सर, तुम्ही व्यवसाय सांभाळत सांभाळत दररोजचं एवढं टेन्शन असताना देखील सकाळी उठून व्यायामला कसं वेळ काढता?
नमस्कार, मी हरिकिशन कासट, लातूर येथील रहिवासी आहे. माझा एम I D सीमध्ये बिल्डिंग हार्डवेअरचा कारखाना आहे. तो कारखाना सांभाळत सांभाळत मी माझ्या स्वतःच्या हेल्थसाठी सकाळी मी सात वाजेपर्यंत नाना नानी पार्कला येत असतो. आमचे जवळजवळ सोळा सतरा मेंबर्स जे की चांगले फील्डमध्ये म्हणजे व्यवसायामध्ये आहेत. कोणाचे मेडिकल शॉप आहेत, कोणाचे इंडस्ट्रीज आहेत, कोणाचे ऑटोमोबाईल वगैरे आहेत सगळे ते. तर आम्ही सर्वजण सकाळी जवळजवळ पंचेचाळीस ते पन्नास मिनिट आमच्या स्वतःच्या आरोग्यासाठी आम्ही इथं फिरत असतो. तिथं इथले पार्कचे वातावरण वगैरे खूपच छान आहे, त्याच्यामुळं पंचेचाळीस मिनिट कुठं जातात हे सुद्धा आम्हाला कळत नाही. आणि हे केवळ आणि केवळ आमच्या स्वतःच्या हेल्थसाठी. आणि ह्याचा फायदा एवढा एवढाच होतो की सकाळी आपण एवढं जॉगिंग करा, फिरणे, आणि याच्यामुळे दिवसभर अंगामध्ये एक प्रकारचे चैतन्य राहते. वेळ कुठं जातं दिवसभर आम्हाला हे सुद्धा कळत नाही. आणि हे स सर्व झाल्यानंतर आम्ही कमीत कमी अर्धा ते पाऊण घंटा आमच्या व्यवसाय सोडून हसी मजा करणे हे केल्यामुळं आणखा आणखी आमचा वेळ खूप चांगला जातो. जवळजवळ दीड ते पावणे दोन घंटे सकाळी आमचा जातो म्हणजे जातोच. आणि हे सर्व आवश्यक आहे. काही लोक फिरायला येतात, काही लोक घरीच असतात, पण मला एकच सांगायचं आहे, जे घरी राहतात त्यांनीसुद्धा आपल्या आयुष्य आयुष्यासाठी आरोग्यासाठी कमीत कमी अर्धा घंटा ते पंचेचाळीस मिनिट देणं हे खूपच गरजेचं आहे, एवढंच मी सांगू शकतो.
सर, तुम्ही आता सांगलात व्यावसायिक क्षेत्रात आहात, जे लोक आळस करतात व्यायाम करण्यासाठी, अशा लातूरकरांना, अशा महाराष्ट्रातील जनतेला, भारतातील जनतेला जे आळस करतात यांसाठी संदेश काय, जे स्पेशल व्यावसायिक आहेत?
आता तुम्हाला सांगतो, लोकसंख्येच्या हिशोबानं माझ्या हिशोबानं अर्धा टक्का सुद्धा म्हणजे मा म्हणजे सर्व लोक फिरत नाहीत, ते घरीच आराम करत बसतात. पण ते हे चुकीचं आहे, कारण पुढं मागं त्यांना परत मेडिकल लागणं, औषध पाणी हे तरी होणारच आहे समजायचं. त्याच्यामुळे त्यांनी सुद्धा सकाळी वेळ द्यायलाच पाहिजे, कमीत कमी अर्धा पाऊण घंटा वेळ तर द्यायलाच पाहिजे त्यांनी.
बघू शकता की यांच्या मित्रपरिवारांना घेऊन हे सर व्यायामला येतात. तुमच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवलं पाहिजे आपण सर्वांसाठी. आणि माझी विनंती आहे, जसं हे मित्रपरिवार व्यायाम करतात तसं गावात असेल, शहरात असेल, मेट्रो सिटीमध्ये असेल, सर्व मित्रपरिवार एकत्र या. रात्रीच्या पार्टीपेक्षा सकाळची योगा पार्टी, व्यायाम पार्टी हे काळाची गरज झालेली आहे. जय हिंद, जय भारत.
जय महाराष्ट्र.